चला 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 चला.
हो.
जय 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 बजरंग बली, हो जय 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 बजरंग बली. हो जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली. लक्ष्मण के थे प्राण बचाए, अरे पर्वत हथेली पर ले आए. लक्ष्मण के थे प्राण बचाए, अरे पर्वत हथेली पर ले आए. संजीवनी बूटी दी लक्ष्मण को, संजीवनी बूटी दी लक्ष्मण को. गिरी उठी जीवन की गली.
नमस्ते.
तुला रामाचं वरदान, हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखानं बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखानं बोला, बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखानं बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखानं बोला, बोला जय जय हनुमान.
Hello, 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 hello. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आसनस्थ व्हा. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी आपण सर्वांचे लाडके लोकप्रिय मंत्री माननीय नामदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांचं या ठिकाणी आगमन होईल आणि हा नागरी सत्कार सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीत आणि आपणा सर्वांच्या तर्फे या ठिकाणी पार पडणार आहे. तत्पूर्वी माझी विनंती आहे, या स्टेजवर बरीच गर्दी झालेली आहे, त्या मानाने या स्टेजची कॅपॅसिटी तितकीशी नसल्यामुळे कृपया विनंती आहे की आपण थोडंसं सहकार्य करावं आणि स्टेजवरचं हे सुंदर असं आयोजन आपल्याला यशस्वीरित्या पार करण्याकरता सर्वांची या ठिकाणी सहकार्याची भूमिका आपण अपेक्षित करत आहोत. त्यामुळे वर्धेच्या सर्व सुजाण नागरिकांना आणि या नागरी सत्कार सोहळ्याकरता जमलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या जागी आसनस्थ व्हा. आयोजकांतर्फे पुनश्च एकदा विनंती, या ठिकाणी कार्यकर्त्यांनाही विनंती आहे, कृपया आपण आपली जी आसन व्यवस्था आहे त्या ठिकाणी आसनस्थ व्हावं. अगदी काही मिनिटांमध्येच हा नागरी सत्कार सोहळा
सन्मान्य राजेशजी बकाने, सन्मान्य दादारावजी केचे, जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य सुनीलजी गफाट, सन्मान्य सरिताताई गाखरे, आपल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य गणेशभाऊ इखार, सन्मान्य राजूभाऊ सराफ, आमचे मोठे बंधू सन्मान्य विजयरावजी आगलावे, शरदजी सहारे, सन्मान्य शालिग्रामजी टिबडीवाल, मंचावर उपस्थित समस्त मान्यवर, या ठिकाणी मोठ्या पुढाकारानं उपस्थित झालेले वर्धा जिल्ह्यातली सर्व समस्त पत्रकार बंधू भगिनी आणि आज इतक्या मोठ्या संख्येनं ह्या ठिकाणी वर्धा सेलू विधानसभा मतदारसंघातील उपस्थित सर्व सन्मान्य बंधू भगिनी, विशेष करून ज्यांच्या जास्त प्रेमानं मी सतत तिसऱ्यांदा निवडून आलो त्या सर्व सन्मान्य लाडक्या बहिणी, आपल्या सर्वांना आदरपूर्वक वंदन करतो. या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी वंदन करतो. आणि आज मागच्या 15-20 दिवसापासनं ज्या वेगवेगळ्या गोष्टी करता आपण सर्वजण वाट पाहत होतो, आदरणीय रामदासजींनी आज तुफान भाषण दिलं. म्हणजे मला असं वाटते, माजी खासदार रामदास तडस साहेब जेव्हा खासदार असताना जेवढे खुश नव्हते त्याच्यापेक्षा जास्त खुश ते आता आहे. परंतु याचा अर्थ असा होत नाही का तुम्ही नेहमीच माजी राहणार आहे. आणि राजूभाऊंनी त्या ठिकाणी डिक्लेअरही करून टाकलं का त्यांना काहीतरी माहिती आहे, परंतु मला अजून माहिती नाही. पण राजूभाऊकडून मी लवकरच गुप्तचर विभागाकडून माहिती घेतो आणि रामदासजी मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी वर्धेतल्या काही मंडळींचा मागच्या 4 दिवसाआधी फोन आला आणि म्हणे, भाऊ अधिवेशन संपल्यानंतर तुम्ही जेव्हा वर्धेत आगमन कराल तर त्या ठिकाणी एक सत्कार घ्यायचा. म्हटलं सत्कार, कारण सर्वजण मागच्या जवळजवळ 1.5-2 महिन्यापासून जी निवडणुका चालू होत्या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्याच्यामध्ये प्रचंड मग्न होता. प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी 1.5 ते 2 महिने संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात घेतलेली होती. आणि असं केल्यानंतर पुन्हा एकदा सत्कार घ्यायचा, तर आयोजन मंडळी बोलली की भाऊ, त्याच्यामध्ये नुसते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही, तर आपल्या वर्धेतल्या जवळजवळ 178 संघटना यांची इच्छा आहे का त्या ठिकाणी नागरिक सत्कार झाला पाहिजे. आणि आज मी मनापासून अभिवादन करतो त्या संपूर्ण 178 संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना, सदस्यांना, की ज्यांनी वेळ काढून या ठिकाणी माझा सत्कार या ठिकाणी घेतला. शालिग्रामजींनी सांगितलं की मागच्या अनेक वर्षाआधी अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी होत होता. जवळजवळ 25 वर्षापासून या ठिकाणी या पद्धतीचा कार्यक्रम झाला नव्हता, परंतु आज 25 वर्षानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणार असलेल्या अनेक सामाजिक संघटना एकत्रित आल्या. आणि खरोखर मी देखील आपला मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांचा इतका महत्वपूर्ण वेळ तुम्ही या ठिकाणी काढला आणि या ठिकाणी उपस्थित झाले. निश्चितपणे पक्षानं फार मोठी जबाबदारी या ठिकाणी दिली आणि आता काम फक्त विधानसभेपुरतं मर्यादित न राहता, जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता राज्याची जबाबदारी पक्षाकडनं त्या ठिकाणी देण्यात आली, पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून त्या ठिकाणी देण्यात आली. आणि साहजिकच या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते, मतदारसंघात राहणारे नागरिक, जिल्ह्यात राहणारे नागरिक यांच्या देखील अपेक्षा त्या ठिकाणी साहजिकपणे वाढलेल्या आहेत. राजू भाऊनी भाषण देताना जायलाच मला सांगितलं की आदरणीय दत्ताभाऊचं भाषण झालं तरी पंकज भाऊ मला दोन शब्द जाऊन शुभेच्छा द्यायच्या. सांगताना राजू भाऊ तुझे तुम्ही सांगत आले का शुभेच्छा द्यायचे आले, आणि या ठिकाणी येऊन मात्र तुम्ही त्या ठिकाणी अपेक्षा काय काय आहे आणि कोणची जबाबदारी त्या ठिकाणी आली आहे याचा पाढा तुम्ही त्या ठिकाणी वाचून दाखवला. परंतु निश्चितपणे हे स्वाभाविक आहे की जेव्हा एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला एखादं पद त्या ठिकाणी दिल्या जाते, एखादी जबाबदारी त्या ठिकाणी दिल्या जाते, तर त्याच्यासोबत काम करणारे इतर कार्यकर्ते, इतर सहकारी यांच्या देखील अपेक्षा त्या ठिकाणी वाढलेल्या राहतात. कारण त्यांच्यासोबत जुळून असलेले लोक, त्यांच्यासोबत जुळून असलेले इतर नागरिक हे त्या कार्यकर्त्याला, त्या सहकार्याला सांगतात का बाबा आमच्या भागातले हे वेगवेगळे प्रश्न आहे जे मागच्या अनेक वर्षापासून सुटलेले नाहीये आणि ते सुटले पाहिजे, याच्याकरता प्रत्येकाची अपेक्षा त्या ठिकाणी असते.
कुठलाही नागरिक किंवा कुठलाही कार्यकर्ता हा त्याची काही वैयक्तिक काम घेऊन प्रत्येक वेळेस येत असतो असं नसते. आपल्या भागात रस्ता झाला पाहिजे, आपल्या भागात नाली झाली पाहिजे, आपल्या भागातलं उद्यान चांगलं त्या ठिकाणी झालं पाहिजे, किमान रोज पिण्याचं पाणी त्या ठिकाणी आपल्याला मिळालं पाहिजे. ह्या लहान लहान अपेक्षा त्या ठिकाणी लोकांना असतात. आणि याच्याच करता मागच्या 10 वर्षापासून सतत तिसऱ्यांदा ह्या भारत देशातल्या नागरिकांनी ह्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडूनच याच्याकरिता दिलं की पुन्हा एकदा या देशामध्ये रामराज्याची स्थापना झाली पाहिजे आणि हा देशातला प्रत्येक सर्वसामान्य माणूस हा रामराज्यात ज्या पद्धतीनं जगत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या पद्धतीनं जगत होता, त्या पद्धतीनं ह्या देखील देशातला प्रत्येक माणसाला जगता आलं पाहिजे. हीच अपेक्षा घेऊन आज देशातला प्रत्येक नागरिक भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी बघतो की मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या मागच्या अनेक वर्षात अपेक्षा पूर्ण झाल्या नव्हत्या, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र
10 वर्षापर्यंत अत्यंत उत्तम काम आमदार म्हणून केलेलं आहे. माझा आशीर्वाद या दृष्टीने मी अनेक वर्ष वर्धा जिल्ह्याला शहराला मंत्री नव्हता. ज्यावेळेला 6 जागा खासदारकीच्या निवडून आल्या त्याचं पूर्ण श्रेय भारतीय जनता पार्टीला आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आज सकाळी माझ्याकडे होते, तिथं दिवे साहेब होते. दिवे साहेबांना सर्व इतिहास माहीत आहे. तो दिवस सुद्धा मला आठवतो की ज्या वेळेला आमचा मुलगा सागर मेघे यांनी पंकज भोयर हा अत्यंत चांगलं काम करणारा तरुण नेता आहे, त्याला आपण सर्वांनी प्रोत्साहन द्यावं आणि म्हणून तेव्हापासून पंकजचं काम मी अत्यंत बारकाईने पाहतो. सर्व कामं सोडून लोकांच्या कामाकडे लक्ष देत होता. काही लोक निवडून आल्यानंतर येतात जातात, तो प्रश्न निराळा, परंतु काम असं करा की जे जीवनामध्ये लोकांनी तुमच्यानंतर सुद्धा घेतलं पाहिजे आणि ते पंकजमध्ये सर्व शक्ती आहे असं मला वाटतं. म्हणून मी त्यांना प्रत्येक वेळेला मदत करण्याचं काम केलं. काही चूक केली असं वाटत नाही. शेवटी कार्यकर्त्याला मदत केल्याशिवाय कार्यकर्ता समोर जात नाही. एक साधा कार्यकर्ता या ठिकाणी अनेक वर्ष चांगलं काम करतात. 10 वर्षापर्यंत त्यांनी मतदारसंघावर उत्तम काम केलं आणि फडणवीस साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष देऊन त्यांना मंत्री केलं, ही आनंदाची गोष्ट आहे. आज सकाळी दिवे साहेब आणि फडणवीस साहेब माझ्या घरी स्वतः भेटायला आले होते. त्यावेळेला दिवे साहेब म्हणाले की तुम्ही पंकजला या ठिकाणी तिकीट देऊन एक मोठं काम केलं. तो आज मंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये विकासाचं काम, सबका विकास, सबको साथ, सबका विकास, नरेंद्र मोदीजींनी जो मंत्र या देशामध्ये दिला त्याला अनुसरून सर्व कार्यकर्त्यांनी भक्कमपणे काम करून तिसऱ्यांदा निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर मी स्वतः सर्वांना भेटून सांगितलं की तुम्ही पंकजला वर्धा जिल्ह्याला मंत्रिपद दिलं पाहिजे आणि ते त्यांनी दिलं, याचा मी त्यांचे आभार जाहीर मानतो. शेवटी कार्यकर्त्याला कुठला तरी चांगला नेता असावा लागतो. मला आठवतं की वर्धा जिल्ह्यात प्रभाराव, रणजित कांबळे अनेक वर्ष निवडून दिलं, परंतु यावर्षी त्यांचा पराभव झाला. काय झाला त्यांचं परीक्षण करावं. त्यांनी जिल्ह्यासाठी त्यांना वाटलं तसं काम केलं, परंतु प्रभाराव आणि 44 वर्षापूर्वी 78मध्ये मी मंत्रिमंडळात गेलो त्यावेळेला मला मंत्रिपद दिलं. शरद पवारांनी पहिले मंत्री मला केलं. शेवटी मंत्री होताना भाग्य पाहिजे. प्रत्येक माणसाच्या भाग्यात सर्वच काही लिहिलेलं भाग्यामुळं मिळतं आणि कार्यकर्त्यामध्ये जे तुम्ही काम करतात त्याच्यामुळं संधी मिळतं. त्या संधीचा उपयोग पंकजने उत्तम प्रकारे केला. पुढचे वर्ष हा जिल्हा विकासाच्या दृष्टीने एवढ्या सर्व खात्याचा कारभार नीट पाहून योग्य व्यक्तींना मदत करणं, चुकीच्या माणसाला त्याला सांगणं की हे काम होऊ शकत नाही, कायद्यात बसत, आणि म्हणून ते काम पंकज भोयर करेल असा मला विश्वास आहे. 44 वर्षापूर्वी 78मध्ये मी मंत्रिमंडळात होतो. नागपूरचा वर्धेचा पालकमंत्री होतो, मला आठवतो. 78मध्ये मंत्रिपद मिळाल्यावर मला या ठिकाणी मंत्री केलं होतं शरद पवार 89. मंत्री असताना मला लोकसभेची तिकीट दिली. बनवारीलाल पुरोहित यांच्या विरुद्ध निवडून आलो. रामटेकमध्ये निवडून आलो. वर्धा शहरात 2 वेळा निवडून आलो. आज आमच्या वाघमारे साहेबांना विचार, तुम्ही केव्हा होते, त्यांनी माझा पराभव केला. प्रभाताई त्यावेळेला निवडून आल्या.
शेवटी आम्ही एकत्र उभं राहून एकमेकाच्या विरुद्ध राहून मी त्यावेळेला 89मध्ये तेव्हा आपण 99ला मी माझा पराभव झाला तरी शरद पवारांनी मला मंत्री केला. 99मध्ये माझा पराभव 2004मध्ये हो हो तर तुमचा पराभव मी केला ना. शेवटी राजकारणामध्ये ह्या सर्व गोष्टी होतात. राजकारण करण्यापेक्षा विकासाच्या कामात जास्त लक्ष द्या. 80% राजकारण करावं, 20% राजकारण करा, 80% समाजाचं काम करून विकास घडवा, हीच माझी विनंती. ते आपण करावं एवढी विनंती आहे. पंकज भाऊ, तुम्हाला उदंड चांगला आरोग्य लाभो आणि तुमच्या हातून वर्धा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं एक विकासाचं काम सर्वांना बरोबर घेऊन नागरी सत्कार आहे म्हणून मी एवढं बोलतो. मी सांगितलं, माझी भेट होईल नाही होईल, प्रत्येक गोष्टीत माझं ऐकलं पाहिजे असं काही नाही.
माजी आमदार दादारावजी केचे, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सुनील गफारजी, गणेश शिकारजी, शरद शहारेजी, राजूभाऊ सराफ, रिपब्लिकन पक्षाचे विदर्भाचे अध्यक्ष विजय आगलावेजी, महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या सचिव सारिकाताई गाखरे, मनसेचे शंकररावजी पोटफोडे, प्रदीप ठाकूरजी, निलेश किटेजी, प्रशांत बुरगलेजी आणि यांनी सर्व संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रास्ताविक केलं. जवळजवळ 108 संघटना एवढ्या जर माझ्या वेळेस असत्या तर मी निवडून आलो असतो. ते आमचे मित्र शालिकरावजी टिपलेवार, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, गेल्या कित्येक वर्षापासून एक या मतदारसंघात एक अपेक्षा होती, या जिल्ह्याला अपेक्षा होती. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, महाराष्ट्रात आपल्याला यश येऊ शकलं नाही, पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं भारतीय जनता पक्षाच्या सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या माध्यमातून लोकसभेमध्ये जे पराजय झालो त्याचा बदला आपण विधानसभेमध्ये काढला. तेवढंच नव्हे तर पंकज भाऊ यांना मंत्री बनवाच लागलं, कारण साही सीटा या लोकसभा मतदारसंघातल्या झाल्या. महाराष्ट्रात एकमेव मतदारसंघ लोकसभा असा आहे, वर्धा लोकसभा मतदारसंघ, का ज्या ठिकाणी साही ठिकाणी कमळ मिळालं. भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिले आणि साही उमेदवार निवडून आले आणि पंकज भाऊ यांना राज्यमंत्री या ठिकाणी बनवण्यात आलं. पंकज भाऊ, सर्व संघटनेच्या माध्यमातून फार मोठा हार तुमच्या गळ्यात टाकला. एवढा वजनदार होता तो का आता तुम्हालाही वजन पेलणं येणाऱ्या काळात फार मोठी जबाबदारी आली आहे. शालिकरावनी या ठिकाणी सांगितलं का मला काही मागायचं नाही. खरं खरं आज तर काही मागणार नाही, पण पुढे काही सांगता येत नाही. परंतु आखरी हे सर्व जनतेसाठी करते, कारण जनतेचं काम आता अपेक्षा फार मोठ्या वाढल्या. या 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पंकजने जो या ठिकाणी विकास केला आणि एक हुशार उमेदवार, हुशार आमदार आणि कमी बोलणारा आमदार. मी नेहमी म्हणतो सुरेश भाऊ, कमी बोलत जा तरच तर काही भेटते. मी आपल्या समीर बाबूला नेहमी म्हणत होतो का तुम्ही जास्त बोलू नका, जास्त बोलल्यावर हे काही भेटत नाही, कमी बोला सर्व काही भेटते. आणि पंकजचा मी इतिहास पाहिला, एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस मी आमदार होतो, MLC होतो, माझ्यासोबत याच आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वावर शिक्षण संस्था काढल्या, साहेबाचा आशीर्वाद त्यांना होताच आणि संघर्षातून कसं जीवन जगावं, कसं जीवन पुढे येते हे पंकज भाऊ पासून शिकण्याजोगतं आहे. कारण आज आपण पाहतो का पंकज भाऊकडे पाहताना भाऊ एवढे मोठे कॉलेज आहे, हे आहे, ते आहे, अरे पण संघर्ष किती झाला हे तुम्हाला माहित आहे का? म्हणजे साधा यशीमध्ये जात नव्हते अशी परिस्थिती पंकजची होती, पण त्यांनी आपल्या कर्तृत्वावर त्यांच्या वडिलाचा साथ त्यांना मिळाला आणि अनेक संस्था काढून अनेक लोकांना नोकरी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
ज्यावेळेस मला विचारण्यात आला, साही उमेदवार निवडून आले, त्यावेळेस मी पहिल्यांदा पंकज भाऊचंच नाव घेतलं का मंत्री बनवायचं असेल तर पंकज भाऊला बनवा. पंकज भाऊ, मला असं वाटते की या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांचे बी तुमच्यावर फार मोठं प्रेम आहे, कारण त्यांना गृहमंत्री, तुम्हाला गृहराज्यमंत्री, त्यांना सहकार मंत्री, तुम्हालाही सहकार मंत्री. म्हणजे फार विश्वास तुमच्यावर टाकला आहे सहकारच्या माध्यमातून. आज वर्धा जिल्ह्याचं सहकार क्षेत्र डबघाईस आलं आहे. या डबघाईस आलेल्या सहकार क्षेत्राला जीवदान देण्याचं काम आता तुमचं आलं आहे, कारण सहकार क्षेत्राच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपण करू शकतो आणि येणाऱ्या काळात आपल्याला ते करायचे आहे. सर्वात जास्त खाते तुम्हालाच मिळाले या ठिकाणी. मी तर म्हणतो राज्यमंत्री होणं जे फायद्याचं राहते कॅबिनेटपेक्षा. 5 खाते मिळाले, ते महत्वाचे खाते मिळाले. प्रत्येक खात्यातून आपण न्याय देतो म्हटलं तर वर्धा जिल्हा विकासाच्या माध्यमातून हे पुढे जाणारा जिल्हा राहील. रोड नाल्या हे सर्व होतात, पण येणाऱ्या काळात या युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. या दृष्टीने एखादी मोठा प्रकल्प जर या ठिकाणी आला तर या युवका